राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त यवतमाळात मॅरेथॉन स्पर्धा संपन्न. नेहरू स्टेडियम, यवतमाळ येथे आज रविवार दिनांक 25 रोजी राजमाता अहिल्याबाई होळकर त्रिशताब्दी जयंतीनिमित्त मुली व महिलांची मॅरेथॉन स्पर्धा घेण्यात आली. कार्यक्रमांमध्ये महिला व मुली यांनी सहभाग नोंदविला होता. या कार्यक्रमाच्या संयोजिका माया शेरे या होत्या. कार्यक्रमाला उपस्थित आदिवासी विकास मंत्री व यवतमाळ जिल्ह्याचे संपर्क मंत्री प्राचार्य डॉक्टर अशोक उईके, भाजपाचे जिल्हा महामंत्री राजूभाऊ पडगिलवार, रेखाताई कोटेकर, यवतमाळ भाजपाचे शहराध्यक्ष योगेश पाटील, सूरज गुप्ता तसेच माजी शहराध्यक्ष प्रशांत भाऊ यादव, शंतनू शेटे यांची उपस्थिती होती. यावेळी आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांनी हिरवी झेंडी दाखवून कार्यक्रमाची सुरुवात केली. यावेळी महिला व मुलींचा समावेश होता. यामध्ये 15 वर्षे आधी एक गट, 15 वर्षे अधिक गट तसेच 15 ते 25 वर्षावरील एक गट आणि 25 ते खुला गट महिलांसाठी अशा पद्धतीने स्पर्धेत सहभागी झालेल्या स्पर्धकांना पहिला, दुसरा, तिसरा असे बक्षीस जाहीर करून बक्षीस वितरण करण्यात आले. यावेळी महिला मोर्चाच्या जिल्हा अध्यक्ष कीर्ती राऊत, महिला मोर्चाच्या शहराध्यक्ष शैला मिर्जापुरे, या कार्यक्रमाच्या सहसंयोजिका नंदा जिरापुरे, सुषमा राऊत, वैशाली लोळगे, साधना काळे, लता ठोंबरे, करुणा तेलंग, मिनल पांडे, पुष्पलता सप्रे, शिल्पा मुत्तलवार, प्रांजली राऊत, रंजना पाळेकर, सुनीता मडावी, अंजली उत्तरवार यांच्या सहकार्याने हा कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाला महिला व मुलींनी भरभरून प्रतिसाद दिला. यावेळी भाजपाचे युवा मोर्चा प्रदेश सचिव आकाश धुरट, युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष रोहित राठोड, क्रीडा सेलचे जिल्हा अध्यक्ष बंटी गुप्ता, अंकुश पांडे, बंटी श्रीवास, अनुसूचित जातीच्या जिल्हा अध्यक्ष निर्मला विनकरे, सीमाताई बिन्नोड, वासंती झोपाटे, मनीषा शिंदे, भारती जाटे, शुभांगी हातगावकर यासह बऱ्याच महिला पदाधिकारी उपस्थित होत्या. यामध्ये यवतमाळ जिल्हा भाजपा क्रीडा सेल जिल्हाध्यक्ष बंटी गुप्ता व पदाधिकारी, यवतमाळ जिल्हा ॲथलेटिक्स असोसिएशन व सर्व शारीरिक शिक्षक, खेळाडू यांनी सहकार्य केले.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.